चला मी करते इथं स्वयंपाक. आणि इथं चिकन वगैरे, आज रविवार आहे तर चिकन असतं घरी. तर इथं भाकरी वगैरे केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आमच्या मॅडमनी काय हाल केलं बघा पिठाचं. मी काय तर डब्बा वगैरे घेत असेल मग तेव्हा हे मॅडमनी पीठ उडून घेतलेलं आहे बघा. आणि असं बसवावं लागतं मॅडमला. आणि मी माझं चाललं आहे स्वयंपाक. तर अशा प्रकारे असतं आमचं काम, दिवसभराचं काम म्हणजे रात्रीचं असं, कारण घरात घ्यायला कोण नसल्यावर असं असतं. आणि एकटं करणं आणि त्याच्यात अजून या मॅडमचा डबल उद्योग असतो. काय करायचं तुम्ही सांगा आता, कसं करावं, कसं स्वयंपाक कसं करावं, काय करावं, मला काही कळत नाही. आणि मध्येच मॅगी पाहिजे, पीठ पाहिजे, हे पाहिजे, ते चालू असतं या मॅडमचं. आणि भाकरीचा असा प्रॉब्लेम आहे ना की या लवकर हेच होत नाही, लई झंझट आहे. पण काय करू आता, महिन्याचं पीठ पण पुराय पुरायला पाहिजे ना, मग कधी कधी भाकरी करावं लागतं. आणि रविवारी शक्यतो भाकरीच करते मी, कारण पीठ दळून आणलेलं आहे, आता उगाच ठेवून काय फायदा नाही. आणि मटन चिकनसोबत चिकनसोबत ॲक्च्युली भाकरी छान लागते, आहे का नाही. मग अशा प्रकारे केलेली आहे. चला तुम्हाला भेटते थोड्या वेळाने, करते आता काम. आणि मॅडमसोबत आमचं चाललं आहे, चालू द्यात, आहे का नाही. सो अशा प्रकारे माझं जेवण तुम्ही बघू शकता. भात झालेला आहे, इथं भाजी, इथं सगळं तयार. सो गाईज मी इथं करते, हा पप्पाचा आहे आता, इथं करते बटाटा झालेला आहे माझा सकाळचा स्वयंपाक. आणि इथं चपात्या करते, दिवस आणि रात्र स्वयंपाक. नुसता स्वयंपाक आणि आम्ही काही करत नाही. तर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, परत एकदा स्वागत आहे. आणि आत्ता जस्ट मी आले मंदिरातून, तुम्ही बघू शकता टिक्का वगैरे लावलेला आहे, मंदिरातून आलेली आहे मी. आणि सकाळपासून नाश्ता नाही काय नाही, एक वाजला आत्ता. कारण मी एक वाजला तुम्ही म्हणसाल नाश्ता वगैरे कसा नाही, कारण आत्ता मन सकाळी स्वयंपाक केला आणि त्याच्यानंतर लगेच पाईप आला घरी, पाणी भरलं, मग तसेच कपडे पण धुवून टाकले. आणि मग त्याच्यानंतर दीर दीराला जायचं होतं कामाला, मग त्याच्यामुळं पटकन आवरला, म्हणलं आल्यावर नाश्ता करता येईल. नाश्ता म्हणजे अर्धी चपाती थोडीफार खाल्ली, नंतर खाल्लं काहीच, म्हणजे माझा अजून मूडच नाही काय. मग लगेच मंदिरात वगैरे गेले. आता आज उरसात जायचं आहे, आज आमच्या इथं उरूस आहे. मला पहिल्यापासून खूप म्हणजे असं आवड आहे इथं काय असलं जवळपास तर जायचं. तर आता उरसात मानवी म्हणते सारखं उरूस उरूस उरूस, तिला कालपासून म्हणते मी जाऊ जाऊ. तर तिकडचा व्लॉग पण काढेलच, व्हिडिओ काढेलच मी, जेवढा जमेल तेवढा काढेल, जास्त काय घेणार नाही कारण गर्दीत आणवी आणि मला जमणार नाही.
सो त्याच्यामुळं पटकन आवरून जाते आता, थोडं काहीतरी खाते परत आणि मग कामाला सुरुवात करते. कपडे तर धुवून टाकलेले, फक्त भांडे आणि फरशी आहे. आता ती त्याला सोडून आलेले आहे घरी, आज तिच्या आजीकडे सोडून आलेले. आणि चला तर आता काम वगैरे करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. मला जे जे माझे ब्लॉग बघतायत प्लीज मला कळू देत, सो कमेंट पण करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.